यासाठीच अवतार घेतला होता का? हीच आहे का धर्माची स्थापना? स्त्रियांचे कपडे चोरणं हे काही चांगलं काम आहे का? देवाला हे शोभतंय का? असे अनेक अतिशहाणे लोक देवाला नाव ठेवतात. पण देवाला नाव ठेवण्या अगोदर तुम्ही भागवत कथा ऐका किंवा ग्रंथ वाचा तुम्ही, मग कळेल. देवाने प्रत्येक लीला केली त्यामागे काहीतरी रहस्य होतं, हेतू होता. मग देवाने वस्त्रहरण लीला केली याबद्दल शुकाचार्य राजा परीक्षित यांना सांगतात. गोकुळातल्या सर्व गोपिका भगवंतावर फार प्रेम करायच्या. देवाची संगती प्राप्त व्हावी म्हणून सर्वांनी कात्यायनीचं व्रत केलं होतं, कात्यायनी मातेचं व्रत केलं होतं. आणि ते व्रत करत असताना त्या कशा प्रकारे व्रत करत होत्या, तर रोज पहाटे गवळणी उठायच्या, यमुना नदीवर स्नान करायच्या, तिथेच यमुनेच्या काठावर वाळूपासून एक देवी कात्यायनीची मूर्ती करायच्या तयार आणि त्या मूर्तीची पूजा करायच्या. कात्यायनी व्रत कोणीही करू शकतं. कुमारिका मुलींनी हे व्रत अवश्य करावं. ज्यांचं लग्न जमत नसेल अशा मुलींनी मुलांनी जर हे व्रत केलं ना तर खूप फायदा होतो. ज्या मुलींना मनासारखा पती हवा असेल त्यांनी कात्यायनी व्रत जरूर करावं. कारण कात्यायनी म्हणजेच पार्वतीच आहे, पार्वतीचंच रूप आहे देवी कात्यायनी. स्वतः सीता मातेनं पार्वतीची पूजा केली होती रामप्रभू पतिरूपात भेटावेत म्हणून. रुक्मिणी मातेनं सुद्धा विवाहाच्या अगोदर गौरी म्हणजेच पार्वती मातेचं पूजन केलं होतं आणि कृष्ण परमात्म्याला पतिरूपात मागितलं होतं. म्हणून कात्यायनी व्रत प्रत्येकाने जरूर करावं. ज्यांचं लग्न झालंय ते सुद्धा करू शकतात हे व्रत. या जगाचा मालक देवाला प्राप्त करण्यासाठी, देवासाठीही आपण हे व्रत करू शकतो. आणि गोकुळातील गवळणींनी देवासाठी हे कात्यायनी व्रत केलेलं होतं. पण हे व्रत करत असताना त्यांच्या हातून एक चूक होत होती, काहीतरी चुकीचं घडत होतं. ते अशा प्रकारे की गोपिका जेव्हा रोज पहाटे उठायच्या, नदीवर स्नानाला जायच्या, तेव्हा अंगातील सगळे वस्त्र काठावर काढून ठेवायच्या आणि नग्न अवस्थेमध्ये यमुनेमध्ये उतरायच्या, नग्न अवस्थेत यमुनेत स्नान करायच्या. आणि शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे, कुठल्याही नदीमध्ये, तळ्यामध्ये, समुद्रामध्ये, तीर्थामध्ये नग्न अवस्थेत स्नान करू नये, हे पाप आहे. कारण पाण्यामध्ये जलदेवता राहतात, वरुण देवता राहतात. म्हणून जर आपण कुठल्याही नदीमध्ये, तळ्यामध्ये, तीर्थामध्ये जर नग्न स्नान केलं तर ते देव आपल्याला शाप देत असतात, आपल्याला पाप लागतं.
आणि गोपिकांच्या हातून नकळतपणे हे पाप घडत होतं. त्यांना हे माहीत नव्हतं, जाणून बुजून मुद्दाम त्या करत नव्हत्या. त्यांना हे माहीत नसल्यामुळे नकळतपणे त्यांच्या हातून असं पाप घडत होतं. रोज नग्न अवस्थेत त्या यमुनेमध्ये स्नान करत होत्या. म्हणून भगवान परमात्मा एके दिवशी त्यांच्या पाठोपाठ गेले. जसं गोपिकांनी सर्वांनी आपलं वस्त्र काढून ठेवलं तेव्हा भगवंताने सर्वांचे ते वस्त्र गोळा केले आणि कदंबाच्या झाडावर चढून त्या ठिकाणी लपून बसले. जेव्हा गोपिकांचं स्नान पूर्ण झालं आणि त्या आजूबाजूला पाहू लागल्या, काठावर आपले वस्त्र नाहीत, वस्त्र गायब, घाबरल्या त्या, इकडे तिकडे पाहायला लागल्या. तेव्हा भगवंताने आपली बासरी वाजवली. बासरीचा स्वर कुठून येतोय म्हणून पाहिलं, कदंबाच्या झाडावर परमात्मा सर्व वस्त्र घेऊन लपून बसलेले दिसले. तेव्हा गवळणी विनंती करतात, प्रभू आमचे वस्त्र देऊन टाक. तेव्हा देवाने सर्वांना सांगितलंय, गवळणींनो तुम्ही जे करताय ते अगदी चुकीचं आहे. तुम्ही यमुना नदीमध्ये तुम्ही नग्न अवस्थेत स्नान करताय, हे पाप आहे. आजपासून तुम्ही असं करू नका. तेव्हा गवळणींनी माफी मागितली आणि भगवंताला वचन दिलं, प्रभू आजपासून आम्ही अशी चूक करणार नाही. तेव्हा सर्वांचे कपडे भगवंतानी वापस दिले आहेत. देवानं कुठलीच लीला वाईट हेतूने केलेली नाही, पण लोक हल्ली देवाला नावं ठेवतात. असं गोपिकांचं व्रत सुरू होतं. अनेक दिवस त्यांचं व्रत सुरू होतं आणि एके दिवशी जेव्हा त्यांनी कात्यायनी मातेची पूजा केली आहे, कात्यायनी माता त्यांच्यावर प्रसन्न झाल्या आणि साक्षात प्रकट होऊन सर्वांना दर्शन दिलं. तेव्हा गवळणी त्या ठिकाणी कात्यायनी मातेची पूजा करून स्तुती गातात. आपणही या ठिकाणी कात्यायनी मातेची स्तुती.